हाय सगळ्यांना, शुभ दुपार. दुपारी व्हिडिओ बनवायचं कारण असं की आज आमच्या पेशंटले पाहायला आले पाहुणे आमच्या घरी. चला तर मग तुम्हाला दाखवतो कोण कोण पाहुणे आले ते. पाहुणे आम्हाला घरातून करू राहिले बाय बाय. व्हिडिओत न दिसण्यासाठी पाहुणेनं लावलं घर. तर या पाहुण्याला सोडा, या पाहुण्याला नंतर दाखवतो मी. तर चला दाखवतो तुम्हाला मेन पाहुणे. हे पहा, हे पाहुणे. हे आमचे मॅडम बसेल आहे चष्मा लावून. ऑपरेशन झालं म्हणून पायाले आले. हे माझे मामा. मामी, इकडे पा. हे माई मामी. आणि हे माय मामीचाच, पण हे आहे कृपाची मम्मी. <laughs> बसले मस्त चहा पाणी घेऊन. चालू आहे गप्पा. हे इकडे चालू. दरवाजा उघडा रे. आय उघडा. आय दरवाजा उघडा रे पाहुण्यांनो. आणि हे इकडे जे पाहुणे बसले, हे लयच तरमीचे आहेत. ते काही कॅमेरा पुढे येऊन नाही राहिले, पण तरी मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. उघडला, उघडला, उघडला. हे पहा, हा हाय आदेश. आदेशने घेतला तोंड लपवून. आणि हा हाय सोन्या. सोन्या अंधारही हाय घरात तेवढा. आणि सोन्याचे कपडे तसेच आहेत आणि सोन्याचा कलरही तसाच आहे. अरे वर तर पाय. पाहत नाहीत नाही लेकरं, चालली मी आता.
आणि तो पोरगा म्हणतात पहिले एवढा झाला, त्या पोराला शौक नाही, पुडीचा नाही, दारूचा नाही, कायचा नाही. तो पोरगा म्हटलं जे माय म्हणीन, जे 2 एकरातलं पीक.
माझ्या मनात तू सांग ना, माय बाय.
हे पा पाहुणे, आता कसे लपवसन तोंड? सोन्या निघला, तू काही असं हे नको करू. निघला, निघला. इकडे पाय मा, इकडे पाय. निघला ना. आता तोंड लपून काहीच फायदा नाही. पाय, आदेशले समजलं बरोबर. तर आम्हाला पाहुण्याचं काहीच घेणं देणं नाही. आम्ही तिघा मायलेकं गुंतलो फोनमध्ये. हा मा फोन, हा सोन्याचा, तो आदेशचा. आदेशने घेतला तोंडावर.
नाही म्हणतात.
तुम्ही निरा उभ्या गावाच्याच येता बाई.
घरी तुम्हाला माहित आहे कसं आहे तो.
हा निरावताय बावरे जेवत नाही, खावत नाही.
कोण?
जेवला नाही.
मग तिथं मटण आहे ना.
म्हटलं जेवतच नाही ना तो. म्हणते मी नाश्ता केला म्हणते त्यावर. आता पोळ्या किती भारी भारी आहेत त्याच्या.
हा का?
हो.
का रे हो माय, जेवली मी.
निरा तब्येत लयच झालती ना त्याची.
नीरा उभ्या गावाच्या आल्या आणि उभ्याच गावाच्या चालल्या नाही.
हा.
चहा प्यायला फक्त झालं.
मग आता काय करता की बसा. तुम्ही तर येत नाही उभ्या उभ्या लेकरायच्या भेटीला ना काल.
येईन ना आता मी.
काहीच नाहीये. भलतीच लोकांना एकदा आल्या तर तेपासून उलटून नाही पाहिलं. चिमणाबाई तरी एवढ्या दुरून डबल आली लेकरायच्या भेटीले हो बा.
ते जवळ्यात गमत नाही बाई मले.
राहू द्या मग. आम्हाला तर यावंच लागते.
बंधू म्हणे काय बुरा म्हणे सोनूबाई आले. राय आजचे दिवस.
माय लेक
मायले म्हणलं राय दोघी जणी राहा.
नाही बा, माव होत नाही ना, माव नाही होत ना. आईचं होईल तर पाय बा.
सगळे जण म्हणून राहिले रा रा.
हे वावरात जाता.
पोळ्याच्या अगोदर जा आता घरी.